होळीमागील मुख्य हेतू आणि विचार. करा लहान पोळी करा दान उपक्रम. होळी करा लहान पोळी करा.
उपक्रम आहे आणि काय आपला उद्देश आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता बालगावकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेमार्फत आज होळीनिमित्त आम्ही होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम राबवित आहोत. या उपक्रमाचा हेतू असा आहे की भारतामध्ये दरवर्षी साधारण 28 क्विंटल लाकडे ही होळीच्या दिवशी जाळली जातात. याच्यामुळे खूप मोठा ऊर्जेचा जो स्रोत आहे त्याचा अपव्यय होतो आणि या होळीमध्ये आपण जी पुरणपोळी नैवेद्य म्हणून ठेवतो ती असंख्य हजारो लाखो पुरणपोळ्या या जळून खाक होतात. आणि भारतासारख्या देशामध्ये जिथे करोडो गरीब लोक उपाशीपोटी झोपत असतात, अशा लोकांच्या तोंडामध्ये तो घास पडावा आणि म्हणून ही जी होळीमध्ये पुरणपोळी आपण जाळून खाक करतो त्याच्याऐवजी त्या पुरणपोळ्या आम्ही इथे गोळा करून आम्ही झोपडपट्टीमध्ये भिकाऱ्यांना, गरजू गरीब लोकांना जाऊन देणार आहोत. म्हणून या उपक्रमाअंतर्गत आम्ही गेल्या वर्षीसुद्धा 1000 पुरणपोळ्यांचं संकलन केलं होतं आणि झोपडपट्टीमध्ये भिकाऱ्यांमध्ये त्या जाऊन वाटल्या होत्या. त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमची अपेक्षा आहे की यावर्षी अजून जास्त लोक आम्हाला प्रतिसाद देत असल्यामुळे आम्ही भरपूर पुरणपोळ्या यावर्षीसुद्धा जळून खाक होण्यापासून वाचवून गरिबांच्या तोंडामध्ये घालू शकू. हा एकमेव हेतू या उपक्रमामागचा आहे. आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती दरवर्षी हे असे वैविध्यपूर्ण उपक्रम करत असते, ज्यामधून आपण पर्यावरणाची हानी कशी रोखता येईल आणि गरीब आणि सर्वसामान्य जनतेचं भलं कसं करता येईल या विचारांमधूनच हा उपक्रम आम्ही राबवित आहोत. धन्यवाद.